सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी पर्व नवे या स्टोरीचे भाग एपिसोड बत्तीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. सचिनची ॲनिव्हर्सरी पार्टी संपली आणि यानंतर नंबर होता तो म्हणजे राहुलचा. राहुलची ॲनिव्हर्सरीसुद्धा जवळ आली होती आणि अर्जुनराव म्हणाले, राहुल तू आणि कोमलने खरं तर तुमच्या ॲनिव्हर्सरीला मला पोशाख घेतला पाहिजे. तसा चैतन्य म्हणाला, का तुला एकट्याला का? अर्जुनराव म्हणाले, अरे त्यांचं जुळवलंय कोणी तुला माहीत नाही का? आणि राहुल हळूच अभिच्या कानात म्हणाला, अभि तुझं पण त्यानं जुळवलं आहे ना, मग तू घेणार आहे का त्याला पोशाख? अभि म्हणाला, पोशाखाचं काय रे, घेता येईल, पण त्याने फक्त लग्न जमवलंय असं म्हणूया, बाकी जे जुळवायचं ते आपणच जुळवलंय. <laughs> तसा राहुल मोठ्यानं हसायला लागला आणि म्हणाला, अभि हे अगदी बरोबर आहे बरं का, तू खूप बरोबर बोललास. मग आता उठा, चला अर्जुनराव, तुम्हाला साडी, पोशाख, धोतर, फेटा, ड्रेस काय हवं ते घेतो. तुम्ही आमचं जुळवलंय ना आणि आम्हाला हवं ते मिळालं, म्हणून तुमचं जाहीर आभार प्रदर्शन तर मांडलंच पाहिजे. पण आता घरी जाऊन जवळजवळ झोपायची वेळ आली, म्हणून घरी जाऊ द्या. तसे आता सगळे नेहमीच्याच या जोकवर एकही रॉयल बॉयज नाही हसला, पण रॉयल लेडीज मात्र लाजायला लागल्या. मग मयुरी मेघाला म्हणाली, मेघा काळजी घे बरं का, आणि डिलिव्हरीसाठी कधी जाणार आहेस? मेघा म्हणाली, हे काय आता यात्रेसाठी जाणार आहे, ते तिकडंच थांबणार आहे. अर्जुनराव म्हणाले, म्हणजे मेघा आम्ही सगळ्यांनीच तुला तिथं सोडायला यायचं आहे असं म्हण की, म्हणून आम्हाला निमंत्रण दिलंस का? आणि मेघा हसून म्हणाली, हो भाऊजी, हवं तर तुम्ही तसं समजा. आणि चैतन्य म्हणाला, अरे ते तीन बोकडं कुणी खायची, संपायला नकोत का, माणसं खायला कमी पडतात यार. राहुल म्हणाला, मग असं करूया की प्रत्येकाला एक एक पाय घेऊया बोकडाचा आणि आणूया घरी, आणि मग नक्की संपेल. जसा तो तिथला जावई आहे तसे आम्हीही जावई आहोतच की. मेघा हसले आणि म्हणाली, हो भाऊजी अगदी बरोबर बोललात, मग आता सगळ्यांनी हक्कानं यायचं आहेच. सचिन म्हणाला, पण लवकर रजा घेतली ते बरं केलं. चैतन्य म्हणाला, हो ना, लवकरच रजा घेतली, खूप दगदग होते तिची या नोकरीमध्ये.
आणि अर्जुनराव म्हणाले, आता मी बोलू का? पण जाऊ दे, तुमचं स्वप्न होतं म्हणून मी काही बोललो नाही. ही नोकरी आहे अभिमानाची, नो डाऊट, पण यार बायकांच्या दृष्टिकोनातून मला नाही ती बरी वाटत. पण शेवटी हे माझं झालं एकट्याचं मत. आता मला माझी बायको जास्त प्रिय आहे म्हणून मी तसा म्हणतोय. मग आता चला असं म्हणून सगळेच उठले आणि निघाले. पण नेहमीप्रमाणेच येताना रस्त्यामध्ये गुलकंद पान, चॉकलेट पान असं काही काही खाल्लं. पण यावेळी बेडरूममध्ये एकत्र पान खाण्यासाठी मयुरीने त्याला घेऊ दिलंच नाही. आणि अर्जुनराव मोठ्यानं म्हणाले, आज बायको एकत्र प्लेटमध्ये जेवायला सुद्धा नको म्हणत होती. आणि अर्जुनराव स्वतःचं डोकं खाजून विचार करत होते की मी तिला इतका त्रास दिला की काय, पण त्रास तर तिनेच मला दिला ना गाडीमध्ये आईस्क्रीम लावून. खरं आहे बाबा, बायकोच्या उलट्या बोंबा म्हणतात ते काही खोटं नाही. आणि मयुरी नाक फुगवून म्हणाली, तुम्हीच चोर आणि तुमच्याच उलट्या बोंबा, चला आता. <laughs> मग सगळे घरात आले, मुलं झोपली होती आणि मग ती सुद्धा झोपली तशीच साडीवर. आणि मग अर्जुनरावांनी पुन्हा सगळ्या त्रासाचा बदला घेत आता बायकोला त्रास द्यायला सुरुवात केली आणि तिच्या कमरेला चिमटा घेतला आणि म्हणाले, ए बायको उठ, गाऊन घाल ना. आणि ती म्हणाली, मला नाही घालायचा गाऊन, मला झोपू द्या. मग आता त्यानं तिच्या मांडीमध्ये बोटं रुतवायला सुरुवात केली आणि तिला आता फार दुखत होतं. मग तिचं मनगट चाव, तिचं बोट चाव, तिचा गालच चाव असा त्रास द्यायला त्यानं सुरुवात केली. आणि मयुरी वैतागून म्हणाली, अहो काय चाललंय तुमचं, झोपू दे ना. आणि अर्जुनराव म्हणाले, त्रास देतोय मी, कळलं का, याला म्हणायचं त्रास. आणि मघाशी तू कसं गाडीमध्ये मला त्रास दिला होतास, आता त्याचा बदला घेतोय असं समज. आणि ती म्हणाली, अर्जुनराव लगेच टीट फॉर टॅट करायची काही गरज आहे का? अर्जुनराव म्हणाले, मग गरज कशी नाही, तशी तर नसती गरज तर बायकोसुद्धा केली नसती, पण केली की नाही. मग आता उठ ना आणि चल गाऊन घाल, असं म्हणून पुन्हा तिच्या ब्लाऊजमधून बोटं घालून तो गोल गोल फिरवायला लागला. तिला आता प्रवासाने इतका कंटाळा आला होता, पण हा माणूस काही ऐकत नव्हता. आणि ती म्हणाली, माझ्याऐवजी तुम्हीच गाऊन घाला, पण मला झोपू द्या. अर्जुनराव म्हणाले, इतकी तुला झोपेनं खाल्ली का गं, मग गाऊन घालून झोपायचंच की, चल उठ. मयुरी म्हणाली वैतागून, अहो पण तुमचं काय आहे, मला कम्फर्टेबल वाटते ना, मग मी अशीच झोपणार. आणि अर्जुनराव म्हणाले, पण मला माझ्या शेजारी कम्फर्टेबल वाटत नाही ना, अगं उठ ना, तू नाही उठली ना तर मग या साडीतून जिथे जिथे मला संधी मिळेल ना तिथे तिथे मी तुला चिमटे घेणार.
असं म्हणून तिच्या पाठीला, ब्लाऊजमधून कमरेला, पोटाला चिमटे घ्यायला लागला. आणि मयुरी हसून म्हणाले, किती नालायक आहात हो तुम्ही. आणि अर्जुनराव म्हणाले, सगळ्या बायकांचे नवरे त्यांना नालायकच वाटतात, चल उठ बरं पटकन. आणि शेवटी तिनं तिच्या हट्टी नवऱ्यासमोर हात टेकले आणि उठून गाऊन घातला आणि साडी फेडून त्याच्याच अंगावर टाकली आणि पटकन झोपली. पण ती साडी हातात घेऊन हसूनच अर्जुनराव पुन्हा तिला मिठी मारून झोपले. आणि ती त्याच्या पोटात गुद्दा मारत म्हणाली, आता कशाला घेतली साडी जवळ, फेका की तिकडं. आणि अर्जुनराव ती साडी उशाखाली घेत म्हणाले, ए अगं साडी तर बरंच काही असतं, अशी फेकायची नसते. आणि ती थोडी हसली आणि डोळे मिटून त्याचा हात उशाला घेऊन झोपली. मग आता तोही झोपला, कारण आता बायको झोपली, मग करण्यासारखं काहीच नाही ना राहिलं. एकटा एकटा जागून करायचं तरी काय. आणि मग मेघाच्या माहेरी बोकड खायला जायचं होतं. त्याच्याच अगोदर दोन दिवस मेघाला कळलं की अभि येत नाही. म्हणजे चैतन्यानं तिला सांगितलं. अभिचं थोडंसं काम होतं आणि तो येणार नव्हता. आणि मितालीसुद्धा असंच म्हणाली होती की थोडंसं लांब पडतं, सारखे सारखे हेलपाटे पुण्यावरून शक्य नाहीत. पण मेघानं हट्टच पकडला आणि म्हणाली, अजिबात नाही अभिजित भाऊजी, तुम्ही नाही आला तर जत्रा कॅन्सल होईल बरं का. सगळ्यांनी एकत्र यायचं, आलं तरच एन्जॉय होतो, नाहीतर खूप चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. आणि मग मिताली म्हणाली, प्रवासाचं काही नाही गं मेघा, पण अगं थोडी अडचण होती म्हणून नाही येणार. आणि मग अर्जुनरावच म्हणाले, अभि अरे ये ना, एक बोकड कमी पडतं यार, तू असशील तर. असं म्हणून अर्जुनराव थांबले. तसा अभि म्हणाला, ए माकडा, म्हणजे काय आता माझा बळी देशील की काय तू देवासमोर? आणि अर्जुनराव म्हणाले, तू आहेस दोन पायाचं बोकड, त्यामुळे देवाला तू चालणार नाहीस, देवाला चार पायाचंच हवं असतं, समजलं? त्यामुळे तुझा कशाला बळी द्यायचा, पण ये ना यार, तू नसशील तर मग नाही रे असं एन्जॉय करू वाटत. मग आता सगळ्यांनीच त्याला फोनवर आग्रह करून करून दो बोलवला आणि दोघांचाही नाईलाज होऊन मिताली आणि अभिसुद्धा आलीच. मग सचिन आणि अर्जुनराव बाहेर हॉलमध्ये बायकांची वाट बघत होते. मयुरी मात्र पटकन तयार होऊन आली आणि लताचं अजून झालंच नव्हतं. मग सचिन हळूच म्हणाला, अर्जुन नशीबवान आहेस लेका, वहिनी फार फास्ट आहेत. अर्जुनराव म्हणाले, लकी तर आहेच, ते सुद्धा प्रत्येक गोष्टीत लकी आहे.
आणि निघण्याच्या आधी अर्जुनराव मयुरीला थोडं रिकामं बघून म्हणाले, मयू जाता जाता चहा बनव ना तुझ्या हातचा. आणि मयुरी म्हणाली, मग रोज कोणाच्या हातचा पिता, माझ्याच हातचा ना? आणि अर्जुनराव म्हणाले, आजकाल तू ना माझ्या प्रत्येकच शब्दाला आडवं आडवं लागायला लागलीस बरं का. लग्नानंतर दहा वर्षांनी माणसं इतकं बदलतात हे मी पहिल्यांदाच पाहतोय. खरंच सुरुवातीला जितकी गोड आवाजात अहो म्हणायची तितका गोड आवाज आता तुझा राहिला नाही. आणि मयुरीने हातात उलतान घेतलं आणि म्हणाली, सांगू का तुम्हाला? आणि अर्जुनराव म्हणाले, बघितलं का सचिन, हे असं असतं बघ. लग्नाच्या आधी मुलगा मुलीचा प्राणनाथ असतो, लग्नानंतर तो तिचा नाथ होतो, आणि लग्नानंतर मुलं झाल्यानंतर तिचं सगळं प्रेम मुलांवर असतं आणि तो अनाथ असतो. <laughs> तसं सचिन आता खूप हसला आणि म्हणाला, अर्जुन तू आणि अनाथ कशावरून? आणि अर्जुनराव म्हणाले, अरे बघ ना, बायको जेव्हा तेव्हा मारायला धावत असते, मला कुणी वाली नाही राहिला यार. आणि मयुरी उलतान नाचवत म्हणाली, तुम्हाला कशाला हवा आहे वाली, तुम्ही एकटे पुरेसे आहात की स्वतःचाच कैवार घ्यायला? सगळ्यांना तुम्हीच त्रास द्यायचा आणि वरती भोळा आणायचा का? आणि अर्जुनराव पुन्हा तिचं उलातनं बघून म्हणाले, बघ सचिन, आता तूच बघ, काही दिसतंय काय दिसतंय तुला? मला जर जखम झाली आणि मी I C यूमध्ये गेलो ना तर तू I witness आहेस, तेव्हा तू खरं खरं बोलायचं, वहिनीची बाजू घ्यायची नाही, नाहीतर I weakness आल्यासारखा करशील आणि म्हणशील की मी काहीच पाहिलं नाही. आणि सचिन खूप हसला त्याच्या त्या I witness आणि आय विकनेसला आणि म्हणाला, तसंही मी आत्ताच म्हणू शकतो की मी काहीही पाहिलं नाही. अर्जुनराव म्हणाले, भाड्या, बायकांची बाजू घेत जाऊ नकोस, लक्षात ठेव, बायको जेव्हा लग्नानंतर वर्षभर प्रेमाचा शीतल वर्षाव करते ना तेव्हा चंद्रमुखी असते, लग्नानंतर काही वर्षात पुन्हा ती तापते आणि भांडते तेव्हा सूर्यमुखी असते, आणि आणखीन काही वर्षानंतर जेव्हा उलतान हातात घेऊन मारायला धावते ना तेव्हा ज्वालामुखी असते. <laughs> तसं आता सचिन पुन्हा खूप हसला आणि म्हणाला, म्हणजे अर्जुन आता तू ज्वालामुखीच्या तावडीत आहेस, शांत राहा बरं का. पण गप्प बसतील ते अर्जुनराव कसले. आणि मग ते म्हणाले, शांतच राहणार आहे बाबा आता, कारण ठरवलंय मी की बायकोचं ऐकायचं. असं म्हणून मोबाईलमध्ये डोकं घातलं. आणि इतक्यात आशू आला आणि म्हणाला, बाबा काय करताय? आणि अर्जुनराव म्हणाले, जुनी मॅच बघतोय. मग आशूसुद्धा मॅच बघायला रंगला. अर्जुनराव त्या मॅचबद्दल सगळं विवरण आता आशूला सांगत होते. ती किती सालची मॅच होती, हा प्लेअर कोणता, ते प्लेअर कोणता, असं सगळं त्याला सांगायचं चाललं होतं. आणि तो सुद्धा आवडीनं कान देऊन ऐकत होता. आणि मयुरी चहा घेऊन आली आणि आशू म्हणाला, ए आई, तुला क्रिकेटमधलं काही कळतं का गं?
मयुरी म्हणाले, हो कळतं. आशू म्हणाला, नाही म्हणजे कोणता प्लेअर चांगला आहे कोणता नाही ते कळतं का? सांग बरं, सगळ्यात बेस्ट प्लेअर कोण आहे? आणि आता अर्जुनरावांच्या तालमीत राहून तयार झालेल्या खट्याळ मयुरीने अर्जुनरावांकडे पाहिलं आणि म्हणाली, सगळ्यात बेस्ट प्लेअर तुझे बाबा. आणि हसायला लागली. आणि अर्जुनरावांनाही तिचं ते चावट बोलणं कळलं आणि तो सुद्धा गल्लातल्या गल्लात हसायला लागला. मग आशू म्हणाला, बाबा तुम्ही मला विहिरीत पोहायला शिकवणार आहात की नाही? सांगा बरं, शिकवणार होता की नाही? आता दिवाळीच्या सुट्टीत शिकवणार ना? आणि अर्जुनराव म्हणाले, शिकवणार ना, पण स्विमिंग टँकमध्ये नाही, धरणात नाहीतर विहिरीत शिकवणार. मी तुला पोहायला शिकवणार. आणि आशू खुश होत म्हणाला, मग आपल्या शेतातल्या विहिरीत जायचं का? मग अर्जुनराव म्हणाले, पण तुझी आई पोहायला शिकल्याशिवाय आणि तुझ्या आईनं गाडी शिकल्याशिवाय मी तुला पोहायला आणि गाडी चालवायला शिकवणार नाही. आधी तिला विचार, ती तयार आहे का शिकायला. आणि तो असं म्हटला आणि मयुरीनं त्याच्याकडे चकित होऊनच पाहिलं. आणि आता हा काय हट्ट, त्याला शिकवा ना, त्याला गरज आहे, मला नाही गरज शिकायची. मला पोहायलासुद्धा शिकायचं नाही आणि गाडीसुद्धा, माझ्यासाठी तुम्ही आहात की, असं ती म्हणाली. आणि अर्जुनराव म्हणाले, अगं इतके दिवस तुझ्या मागे लागलोय, पण तू का तयार होत नाहीस गं? बायकांना पोहायला आलं पाहिजे. मयुरी म्हणाली, कशाला पोहायला यायला हवं? आणि अर्जुनराव म्हणाले, आता नवऱ्यानं जर जाच हाट करून विहिरीत ढकलून दिली तर पोहून वर येता आलं पाहिजे की नाही? मयुरी हसायला लागली आणि म्हणाली, तुम्हाला इतकी नकोशी झाली आहे असेल तर द्या ढकलून विहिरीत. आणि अर्जुनराव म्हणाले, तू इतकी पण अजून डोक्यात गेली नाहीस ग, थोडी थोडी जातेस डोक्यात, पण इथल्या इथे दुरुस्त होतेस. जेव्हा दुरुस्तीच्या पलीकडे जाशील तेव्हा मग विचार करावा लागेल, असे अर्जुनराव म्हणाले. तशी मयुरी त्याच्याकडे चकित होऊनच बघायला लागली आणि म्हणाली, मला मारायसाठी लग्न केले का माझ्याशी, नालायक कुठले. आणि आशू म्हणाला, ए आई चल ना ग पोहायला, तू आल्याशिवाय मग मलाही काही करता येणार नाही, बाबा काही शिकवणार नाहीत, तुला माहीत आहे ना. आणि आता आई आशूलासुद्धा हे इतक्या वर्षाच्या अनुभवावरून माहीतच होतं, आपली आई आल्याशिवाय आपले बाबा तिला पुढं घातल्याशिवाय कुठं जातच नाहीत. आणि मग मयुरी म्हणाली, मी येणार नाही. आणि अर्जुनरावसुद्धा म्हणाले, मग आशू तुझी आई शिकल्याशिवाय मी तुलाही शिकवणार नाही आणि तुझ्या आईला तयार करायची जबाबदारी तुझी. आणि मयुरीनं थोडं विचित्रच ध्यान आहे असं म्हणून त्याच्याकडे पाहिलं आणि ही कसली जबरदस्ती म्हणायची या माणसाची असं म्हणून ती वैतागली.
आता जबरदस्ती तर त्याची होतीच होती, नाही म्हणता येतच नाही. प्रत्येक गोष्टीत जबरदस्ती. झोपायचं कसं, काय घालून झोपायचं त्याची जबरदस्ती, खायचं किती, काय खायचं याची जबरदस्ती, फिरायला जायचं, गाडीत कुठं बसायचं, मागे की पुढे, तिथे पण जबरदस्ती. आणि आता मयुरी वैतागली त्याच्या या जबरदस्तीला. पण आता करणार काय, या जबरदस्तीनंच तर त्या दोघांना एकत्र आणलं होतं. आणि ही जबरदस्ती त्यानं केली नसती तर अर्जुनरावांसारखा प्रेमळपती मिळाला नसता. कारण या ठकीला तर तिच्यासाठी काय बेस्ट आहे हे कळतच नव्हतं. मग अर्जुनरावांना सांगावं लागतं. मग आता सगळेच निघाले आणि फायनली मेघाच्या माहेरी पोहोचले. ज्यूस वगैरे पिऊन सगळ्यांचं स्वागत झालं आणि अर्जुनराव म्हणाले, मेघा अगं आम्ही तर बोकडं संपवायला आलो आणि तू ज्यूस पाजून आमचं पोट भरतेस का? आणि मेघा म्हणाली, भाऊजी काय खायचं ते का, तुम्हाला कोणी अडवणार नाही. आणि मी तर म्हणते मुक्कामच करा ना दोन तीन दिवस, बोकड संपेपर्यंत जाऊच नका. आणि आता यावर नंतर विचार करू असं ठरलं आणि सगळे गप्पा मारत बसले. मेघाचं माहेर छान होतं, म्हणजे चैतन्याचं मामाचं घर. आणि अर्जुनराव म्हणाले, चैतन्य लहानपणी तू इथे यायचास तेव्हा कुठे बसून चोरून मेघाला बघायचा आणि तुझा जन्म कुठे झाला सांग बरं. आणि चैतन्यानं ती जागा दाखवली जिथे त्याचा जन्म झाला होता. मेघाचे आई वडीलसुद्धा खूप छान होते. मग जेवायला एकीकडे रॉयल लेडीज बसल्या, दुसरीकडे रॉयल बॉयज बसले. मध्ये सुकं मटण, पातळ मटण, लिंबू, भाकरी, कांदा सगळं आणून ठेवलं. आणि सचिन अर्जुनला म्हणाला, अर्जुन आज नाही मग एका ताटात जेवायचं, वहिनीला संपणार नाही बरं का. आणि अर्जुनराव म्हणाले, मयू खाशील ना नीट, आणि माझं लक्ष आहे, मी समोर बसलोय तुझ्या, कळलं का? असं म्हणून आता तो तिच्या समोरच सरकला आणि म्हणाला, पोटभर जेवायचं नाही तर मला पुढे सरकावं लागेल. आणि मयुरी लाजून म्हणाली, खाते माझी मी, तुम्ही शांत बसा. मग आता मोठ्या ताटामध्ये भाजी इकडे तिकडे पळत होती आणि लता म्हणाली, मेघा ताटाला लावायला वटकन दे गं. आणि अर्जुनराव मस्करी करत म्हणाले, लता वटकन घ्यायची काय गरज आहे, हा सचिन आहे ना, त्याला पालथा टाक तुझ्या ताटाच्या खाली. तसे पुन्हा सगळे हसायला लागले. आणि आता नीतू अजिबात जेवण करू देत नव्हता कोमलला, ताटावरच त्यानं हातपाय आपटायला सुरुवात केली. कोमलनं कसे बसे चार घास त्याला चारले आणि ती पाठीमागून जेवली. आणि मेघा बोकडाचा नैवेद्य म्हणजेच काळजाचे तुकडे घेऊन आली, सगळ्यांना देत म्हणाली, हे घ्या हा नैवेद्य. आणि मग अर्जुनरावांनी त्यांच्या प्लेटमधला काळजाचा तुकडा मयुरीच्या प्लेटमध्ये टाकला आणि मयुरीच्या प्लेटमधला काळजाचा तुकडा स्वतःच्या प्लेटमध्ये घेतला.
आणि मिताली म्हणाली, भाऊजी हे तुम्ही असं का केलं? ते काळजाचे तुकडे तर सेमच आहेत ना. आणि अर्जुनराव म्हणाले, तुझं बरोबर आहे, सेम आहेत, पण तिच्या काळजाचा तुकडा माझा झाला आणि माझ्या काळजाचा तुकडा आता तिचा झालाय ना, म्हणून हे केलं. पण काय रे सचिन, तुझा मेहुणासुद्धा तुझ्या ताटात आलाय की. आणि सचिन काहीच न कळून म्हणाला, मेहुणा आता तो इथे कशाला येईल? आणि अर्जुनराव म्हणाले, बेन्या काळजाचा तुकडा म्हणजेच मेहुणा, बायकोचा भाऊ काळजाचा तुकडा असतो. तशी लता खूप हसायला लागली. आणि सचिन म्हणाला, मग तुझा मेहुणा नाही का तुझ्या ताटात, तुझ्या काळजाचा तुकडा? आणि अर्जुनराव मयुरीकडे बघत म्हणाले, माझा मेहुणा काळजाचा तुकडा नाही बाबा, ते तर अवघड जागेचं दुखणं आहे. तसं मयुरीने रागात बघितलं त्याच्याकडे आणि मनातल्या मनात एक क्यूट शिवी दिली, ती आपली नेहमीचीच, नालायक कुठले. आणि इतक्याशा लवली शिवीने अर्जुनरावांच्या अंगावरचा केस पण हलत नव्हता, मग त्यांच्यावर काय फरक पडणार आहे तेव्हा, ढेकळं. आता अस्सल गावरानी इरसाल शिव्या द्याव्यात तर त्या अर्जुनरावांनीच. हात लावण्या अगोदरच नुसती शिवी ऐकली की समोरच्याच्या अंगाचं पाणी पाणी होतं. मग हसत खेळत जेवण झालं आणि पुन्हा संध्याकाळी मेघाला तिथेच सोडून परत निघाले. अर्जुनराव चैतन्याला म्हणाले, चैतन्य आता तुझं कसं होणार रे, चार पाच महिने राहशील का तिच्याशिवाय? चैतन्य म्हणाला, आता कशाला इकडे राहतोय, आता जाणार मी माझ्या माहेरी, आता आईकडे जाणार आणि अपडाऊन करणार. अर्जुनराव म्हणाले, पण भाड्या इतक्या लवकर तिला सोडायची काय गरज होती का, अजून पंचवीस दिवस बाकी आहेत की डिलिव्हरीला. आणि चैतन्य घाबरून म्हणाला, ए बाबा मग काय इथे डिलिव्हरी करून तिथे सोडू काय तिला? अरे काय झालं तर काय करायचं, आपल्याला नाही बाबा तुझ्यासारखं हँडल होत, सुखरूप सुटका होऊ दे तिची, मग आहेच की नवरा आणि बायको. आणि अर्जुनराव म्हणाले, तुम्ही ना साल्यानो भेकड आहात एक नंबरचे, मरा तिकडं. मग झोपायच्या वेळेसच सगळे पुन्हा घरात आले आणि लाईट गेली होती. मग पुन्हा घरी आल्यानंतर तो थकला होता तरीही मोबाईल बघायचं सुरूच होतं आणि म्हणताना फक्त म्हणायचं, दोनच टक्के चार्जिंग राहिली, आता काय करू? आणि मयुरी वैतागून म्हणाली, मग दोन टक्के राहिली तर राहू दे ना तेवढी तरी, काय अख्खा तिचा जीव जाईपर्यंत बघणार आहात का काय मोबाईल? आणि अर्जुनराव म्हणाले, झालं आता एकच टक्का बॅटरी राहिली, तेवढी संपली की मग झोपणार. <laughs> तशी मयुरी वैतागली सुद्धा आणि हसली सुद्धा. आता काय करावं या माणसाला तिला कळतच नव्हतं. आणि अर्जुनराव म्हणाले, बायकोच्या तोंडानं मोबाईल चार्जिंग झाला असतं तर किती बरं झालं असतं.
तशी ती पुन्हा वैतागली आणि खरंच त्याच्या तोंडात तोंड घातलं आणि त्याचा मोबाईल बाजूला फेकून दिला. आणि त्या रात्रीच्या अंधारात दोघेही एकमेकांना करकचून घट्ट आवळत होते, पॅशनेटली किस करत होते, तो सुद्धा डीप डीप. मग अर्जुनराव तोंडातून तोंड काढत म्हणाले, आज बोकड खाल्लंय म्हणून मयू जरा जास्तच झालंय का गं तुला? खूपच हॉट वागायला लागलीस की. आता ती काहीच न बोलता पुन्हा त्याच्या तोंडात तोंड घालून किस करायला लागली. आणि आता पुन्हा ढगांच्या गडगडाटासह आणि विजांच्या कडकडाटासह दोघांनीही एकमेकांवर तुफान प्रेमाचा वर्षाव केला. आणि तृप्त होऊन थकून घामानं ओले चिंब होऊन अर्जुनराव तिच्या पाठीमागून मिठी मारून झोपले. आणि मयुरी हसून त्याचा हात तिच्या कमरेभोवती घट्ट आवळत म्हणाली, अर्जुनराव, ज्या दिवशी तुम्ही कंटाळता ना त्या दिवशी फार टेस्टी असता. <laughs> आणि आता अर्जुनराव खूप खूप हसायला लागले.